चाळीशीनंतर तिला करायची इच्छाच नव्हती. दीपानं दिवसभराची कामं आटपली. उद्याच्या नाश्त्यासाठी डोस्याचे पीठ भिजवून ठेवलं. कपडे इस्त्री केले. कडधान्य भिजत घातले. कांदा कापून फ्रीजमध्ये ठेवला. सगळं किचन आवरून तिने लाईट बंद केल्या आणि तिने आपला मोर्चा हॉलकडे वळवला. हॉलमध्ये पसारा तर जणू काही तिचीच वाट पाहत होता. तो पसारा पाहून तिची चिडचिड झाली. तरी पण बोललं की भांडणं होतात म्हणून तिनं सगळं आवरलं. दरवाजा खिडक्या लॉक करून ती झोपायला निघाली. पण पुन्हा काहीतरी चुकल्यासारखं वाटलं म्हणून मागे फिरली. दीपाचा 18 वर्षाचा मुलगा समीर शांत झोपला होता. त्याला एकदा पाहिलं आणि ती झोपायला निघाली. सागर, दीपाचा नवरा, तिची वाट बघत बेडरूममध्ये बसला होता, पुस्तक वाचत. दीपा बेडरूममध्ये आली. तिने दरवाजा बंद केला. थोडं बेडरूम आवरलं आणि ती बेडवर झोपली. सागरनेही दीपाला पाहून पुस्तक बाजूला ठेवलं आणि तो अंथरुणावर पडला. सगळं आवरता आवरता दीपाला झोपायला 12 वाजले होते. तिनं सागरच्या मिठीत डोकं ठेवलं आणि झोपलीसुद्धा. दिवसभराचा ताण आणि थकव्यामुळे ती लगेच गाढ झोपी गेली. सागरला हे पाहून खूप वाईट वाटलं आणि राग पण आला. आजकाल हे रोजचं झालं होतं तिचं. रात्री दीपा लगेच झोपत असे. त्यानं चिडून दीपाला बाजूला केलं आणि तोही पाठ फिरवून झोपला. दीपाला झोपेत याची कल्पना देखील नव्हती. सकाळी 5:30 वाजता दीपा उठली. तिने नेहमीप्रमाणे सगळं आवरलं. बापलेक आपले आपले डबे घेऊन निघाले. तीही ऑफिसला निघाली. दीपा एका चांगल्या कंपनीमध्ये मॅनेजर पोस्टवर होती. रोज कामाचा ताण, डेडलाईन्स या तिचा जीव ओढून घेत होत्या. परत ऑफिसमधून निघताना घरच्या जेवणाची तयारी होतीच. दीपाचं हे रुटीन होतं. आजही नेहमीप्रमाणे दीपा सगळं आवरून झोपायला आली. सागर वाट बघत होता. दीपाला माहीत होतं की हा माझी वाट बघत आहे. पण त्याच्या प्रेमाला प्रतिसाद देण्याची ताकद आणि इच्छा दोन्ही नव्हती तिच्यात. ती आज पण बेडवर पडताच तोंड फिरवून झोपली. सागरला खूप वाईट वाटलं. काय प्रॉब्लेम आहे काही कळत नव्हतं. आधीची उत्साही दीपा हरवली होती. माझ्यावर भरभरून प्रेम करणारी, मी ऑफिसमधून कितीही उशिरा आलो तरी बेडरूममध्ये माझी वाट बघत असणारी, माझ्यासाठी रोज नवीन काहीतरी बनवणारी आणि खास रात्री तयार होणारी ती माझी दीपा कुठेतरी हरवली आहे असं सागरला वाटत होतं. त्याला सगळं कळत होतं, पण विषयाला हात घातला तर उगाच वाद होणार म्हणून तो गप्प बसत होता. पण आज त्याने न राहून विषय काढायचं ठरवलं. दीपा पाठ फिरवून झोपली होती. त्याने तिला जवळ घेण्याचा प्रयत्न केला. त्याने तिला प्रेमानं स्पर्श केला. त्याला वाटलं कदाचित ती त्याच्या स्पर्शाने मोहरून उठेल, आपल्याला प्रतिसाद देईल, पण तसं काही झालं नाही. तरीसुद्धा त्यानं आपला एकतर्फी रोमॅन्स चालूच ठेवला. सागरला तिच्यावर जबरदस्ती करायची नव्हती, पण नवरा बायकोच्या नात्यामध्ये असावी तितकी जवळीकता साधण्याचा तो प्रयत्न करत होता. तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता. तिच्या मानेवर, पाठीवर, ओठांवर किस करत होता. पण त्याला वाटलं की आपण हे फक्त एका पुतळ्यासोबत सगळं करत आहोत. दीपा मेलेल्या माणसासारखी फक्त पडून होती.
तिच्याकडून कोणताही प्रतिसाद येत नव्हता. तिचं शरीर थंड होतं. सागरला खूप वाईट वाटलं. त्याचा राग उफाळून आला. त्याने तिला तसंच सोडलं आणि तो उठला. लाईट लावल्या आणि म्हणाला, मला तुझ्याशी बोलायचं आहे. दीपा काही झोपलेली नव्हती. ती सगळं अनुभवत होती. गेल्या 15-20 मिनिटे सागरने केलेले प्रयत्न तिला कळत होते आणि ती त्याला प्रतिसाद देऊ शकत नाही हेही तिला कळत होतं. आणि ती उठून बसली. तिला आज कळून चुकलं होतं. इतक्या दिवसापासून रोखून धरलेल्या सागरच्या सहनशक्तीचा बांध आज फुटणार होता. सागर हा शांत स्वभावाचा माणूस आहे, पण आपल्या बायकोकडून असणाऱ्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशी एकच अपेक्षा होती त्याची. तोही दीपाला काही कमी पडू देत नव्हता. वेळोवेळी त्याचं प्रेम आहे बोलून दाखवत असे. तिच्यासाठी गिफ्ट, चार चौघात मान देणं, ठरलेले दिवस लक्षात ठेवणं, किरकोळ आजारी असेल तेव्हा हॉस्पिटलमध्ये नेणं, तिचा वाढदिवस, ॲनिव्हर्सरी साजरी करणं, अधूनमधून हॉटेलिंग, पिक्चरला जाणं असं सगळं करत होता तो. त्याने तिला ऑफिसमध्ये मुक्तपणे काम करता यावं यासाठी घरातही कामासाठी बाई ठेवली होती. तिला वेळ देण्यासाठी त्यानं त्याच्या कामाचंही व्यवस्थित नियोजन केलं होतं. मग कुठे चूक झाली हा विचार करून वेड लागायची पाळी आली सागरवर. खूप वेळ असाच शांततेत गेला. शेवटी न राहून दीपानेच बोलायचं ठरवलं. दीपा म्हणाली, सागर, मला माहीत नाही असं का होतंय. मलाही तुझ्याबद्दल तेवढ्याच फिलिंग्ज आहेत. माझं आजही तुझ्यावर तेवढंच प्रेम आहे, किंबहुना आधीपेक्षा अधिक. तरी मला माहीत नाही असं का होतं, काहीच कळत नाही. मलाही वाटतं चार चौघांसारखं आपलंही वैवाहिक आयुष्य सुखाचं असावं. पण मला ते वैवाहिक सुख तुला देता येत नाही. तू जवळ आलास की मला किळस येते. तुला दूर ढकलावंसं वाटतं. मला कळत नाही हे काय होतंय, माझी चिडचिड होते. दीपा रडलेल्या सुरात बोलत होती. दीपा पुढे म्हणाली, मला कळतंय मी सगळ्या सीमा पार केल्या आहेत, पण असं का होतंय मला कळेना. मला पण त्रास होतो ना. तुला गमावण्याची एक अनामिक भीती माझ्या मनात ठाण मांडून बसली आहे. माझ्या अशा वागण्यामुळे कदाचित मी तुला कायमची गमावून बसेल सागर. मला याचीच भीती वाटते, पण माझ्याकडे त्याच्यावर काही सोल्युशन नाही. मला माहीत होतं हे सगळं होणार एक दिवस, म्हणूनच मी झोपले होते. सागरला आता तिचा रडवेला चेहरा आणि तिला होणारा त्रास बघून वाईट वाटलं. त्यानं स्वतःला शांत केलं. त्यानं त्याचा राग आवरला. तो तिच्याजवळ गेला. तिचा हात हातात घेऊन म्हणाला, दीपा, तू आधी शांत हो. तुला त्रास होत आहे का? ऑफिसचं काही टेन्शन? असं काही आहे का जे तू मला सांगू शकत नाही? दीपा त्याच्याकडे फक्त बघत होती, कारण त्याच्या प्रश्नांची उत्तरं तिच्याकडे नव्हती. तरी पण ती हुंदकत म्हणाली, नाही, ऑफिसचं टेन्शन नाही. ते काय नेहमीचंच असतं, त्यामुळे असा कधी मला त्रास नाही झाला. पण ही घुसमट वेगळीच आहे. काहीच कळत नाही मला नक्की काय होतंय. तुला तरी काय सांगू जर मलाच कळत नाही. आता या सगळ्यांचाच मला कंटाळा यायला लागलाय. पण सागर, माझ्या मनात नाही असं नाही. माझीही इच्छा असते तुझ्याजवळ यायची.
पण तसं घडतच नाही. ती सागरला समजावण्याच्या सुरात बोलत होती. सागरकडे पण याचं काही उत्तर नव्हतं. तो म्हणाला, जाऊ दे, सॉरी दीपा, तू झोप, उगाच माझी चिडचिड झाली. आपण सकाळी सविस्तर बोलू या विषयावर. मी सुट्टी काढतो, तूही सुट्टी काढ. आपण यावर काहीतरी उपाय काढणं गरजेचं आहे, कारण तुझी झालेली अशी घुसमट मला बघवत नाही. आता तिचे डोळे ओले झाले होते. आपल्याला काही झालं तर नसेल ना? ती सागरला म्हणाली, ठीक आहे, मी टाकते सुट्टी, बघू आपण काय ते. कारण मला चांगला चाललेला माझा संसार थांबवायचा नाही आणि आपल्या या भांडणाचा समीरवर परिणाम झाला तर आपल्याला खूप घातक आहे. सागरला ते पटलं. आता दोघेही झोपले. दीपा सकाळी नेहमीप्रमाणे उठली. ऑफिसला जायचं नसल्यामुळे समीरच्या डबाची तयारी केली तिनं. तो कॉलेजला निघून गेला आणि दीपा सागरनं बोलायचं ठरवलं, कारण समीर समोर हा विषय नको म्हणून. समीर गेल्यावर सागर तिला म्हणाला, दीपा तयार हो, आपण एका गायनाकॉलॉजिस्टकडे जाणार आहोत. दीपाला कळलंच नाही हा काय म्हणतोय. गायनॉलॉजिस्ट आणि आत्ता? दीपाच्या चेहऱ्यावरचे प्रश्नचिन्ह ओळखून सागर म्हणाला, काही काळजी करू नकोस, माझा मित्र एक गायनाकॉलॉजिस्ट आहे, आपण त्याच्याकडे जाऊया. तो माझा बालपणीचा मित्र आहे. आपली समस्या तो चांगल्या प्रकारे समजून घेईल आणि उत्तम मार्गदर्शन करेल. तसे बरेचसे डॉक्टर त्यांच्या घराशेजारी होते, पण तिथे दीपा मनमोकळेपणाने बोलेल की नाही याबाबत शंकाच होती. दीपाची अवस्था पाहता सागरलाही खूप अस्वस्थ झालं होतं. अशावेळी कोणीतरी जवळचा व्यक्ती समजून घ्यायला हवा होता. आता सागर आणि दीपा दोघेही हॉस्पिटलला पोहोचले. हॉस्पिटल तर प्रशस्त होतं, डॉक्टरही खूप प्रसिद्ध होते, म्हणून सागरने मित्राकडे जायचं ठरवलं. 2-4 पेशंटनंतर दीपा आतमध्ये गेली. दीपा आणि सागरला पाहून डॉक्टरने स्मित हास्य केलं. डॉक्टरांना पाहून सागर उत्साहात म्हणाला, हॅलो मित्रा, कसा आहेस? खूप दिवसांनी भेटलाय. डॉक्टर म्हणाले, मी मस्त, काम चालू आहे, तू बोल कसा आहेस? आणि सागर म्हणाला, ही माझी वाईफ दीपा. दीपा हा निखिल. सागरने ओळख करून दिली. दीपाने निखिलला नमस्कार केला. Hello doctor. Hello Deepa, बसा, बोला मग काय होतंय? सागर आणि दीपा चेअरवर बसले. दीपाला खूप टेन्शन आलं होतं आणि ते तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. निखिलनं पाण्याचा ग्लास पुढे करत दीपाला शांत होण्याचा इशारा केला. मी सागरचा मित्र आहे म्हणून अवघडून वाटून घेऊ नकोस, घाबरून तर अजिबात जाऊ नकोस. तुझ्या बोलण्याचा मी एक डॉक्टर पेशंट याच नात्याने विचार करेल, बाकी काही नाही. तशी मला थोडी माहिती दिली आहे सागरने, पण तू सांगितलं तर उत्तमच. दीपाने स्वतःला सावरलं. कपाळावर हात फिरवून निखिलकडे पाहिलं आणि म्हणाली, डॉक्टर मला काही समजतच नाही, असं का होतं? मला कधीही संवेदना होत नाही, उत्तेजना तर दूरच. त्यामुळे हा फार चिडचिड करतो. सागरच्या स्पर्शाने मला काहीच होत नाही.
आता तर आमचं भांडणही झालं काल. मला एक मुलगा आहे, पण आमच्या भांडणामुळे त्याच्यावर परिणाम होऊ नये इतकंच मला वाटतं. तुमच्याकडे यावर काही उपाय असल्यास सुचवा. डॉक्टरनी तिच्याकडे पाहिलं. दीपा अजूनही ओपन होऊन बोलत नव्हती. डॉक्टरांनी थोडं ओपन होऊन उघड उघड बोलायचं ठरवलं. ते म्हणाले, सागर आणि दीपा, माझं बोलणं दोघंही नीट ऐका. वैवाहिक समस्यांचं मूळ असलेली लैंगिक समस्या एकसारखी वाटत असली तरी प्रत्येक केसेसमधील निदान वेगवेगळं आहे. काही केसेसमध्ये स्त्रीला संबंधाची इच्छा होत नाही, स्त्रियांना त्यामध्ये रुची नसते. त्यामुळे विवाहानंतर लग्न टिकवण्यासाठी रोजचा एक उपक्रम या नजरेनं ते शारीरिक संबंधाकडे बघतात. लग्नानंतर अपत्यप्राप्ती आणि नवऱ्याची इच्छा ही दोनच उद्दिष्ट शारीरिक संबंधाच्या बाबतीत त्यांच्या मनात असतात. आपलं शरीर या दोन कार्यासाठी उपयोगात आणणं हाच त्यांच्या शारीरिक संबंधाच्या बाबतीत प्रमुख हेतू असतो. यानंतर येते ती कामातुरतेचा अभाव ही समस्या. या समस्येमध्ये स्त्रीला लैंगिक संबंध ठेवण्याची इच्छा असते, पण या संबंधांमुळे मिळणारे समाधान किंवा तृप्ती त्यात नसते. काम तृप्ती होत नसल्याने बऱ्याच स्त्रियांची लैंगिक संबंध ठेवण्याची इच्छा कमी होते. या दोन्ही समस्यांचं मूळ मानसिकतेत आहे. अजूनही आपल्या समाजात स्त्रियांना लहानपणापासूनच फार जपलं जातं. शारीरिक संबंध फार वाईट असतात असा समज त्यांच्यात तयार होतो. त्यामुळे संबंधाबद्दलची रुची नष्ट होते आणि बऱ्याच वेळा मनात भीती तयार होते. लग्नानंतर अनिवार्य म्हणून स्त्रिया या संबंधासाठी तयार होतात. केवळ नवऱ्यासाठी स्त्रिया शारीरिक संबंधात भाग घेतात आणि यालाच फ्रिजिलिटी म्हणतात. या समस्येप्रमाणेच काही स्त्रियांना लहानपणापासून स्वतःला या सर्व गोष्टीपासून अलिप्त ठेवण्याच्या मानसिकतेमुळे कामतृप्तीचा अभाव निर्माण होतो. त्यांचा या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो. या समस्येप्रमाणेच लैंगिक इच्छेची कमी असणं ही पण एक समस्या आहे, पण समस्या मानसिक स्वरूपाचीच आहे. तर मला फक्त दीपा, तुझ्या एका वाक्यावरून काही नाही कळणार. तुम्हाला नेमका काय त्रास होतो हे अगदी मनमोकळेपणाने सांगा. घाबरू नका. निखिलनं सागरकडे पाहिलं. कळतंय का? हे बघ दीपा, हेच कारण असेल असंही नाही. मी फक्त माहिती सांगितली. मी आता काही प्रश्न विचारेन, त्याची नीट उत्तरं द्या. दीपाने मान डोलावली. निखिलनं विचारलं, तुमचं वय किती? लग्नाला किती वर्ष झालीत? शेवटची पाळी कधी आली होती? घरात कोण कोण असतं? त्रास कसला होतो का? पोटात दुखणं, चक्कर येणं, थकवा? दीपा घाम पुसत म्हणाली, माझं वय 43, लग्नाला 20 वर्ष झाली. घरात आम्ही तिघेच असतो, मी, सागर आणि मुलगा. शेवटची पाळी? दीपा प्रश्नार्थक नजरेनं सागरकडे पाहत आठवत म्हणाली, बहुतेक 6 महिन्यापूर्वी. सागर तिच्याकडे पाहत बघू लागला. सागरच्या कपाळावर आट्या पडल्या होत्या. त्याने दीपाकडे बघितलं. निखिल म्हणाला, नक्की 6 महिने? आणि सागर, तुला याबाबतीत काहीच माहीत नाही? यालाच मोनोपाज म्हणतात, म्हणजेच रजोनिवृत्ती. अरे सुशिक्षित तुम्ही याकडे दुर्लक्ष कसं केलं?
निखिलचा प्रश्न योग्य होता. सागरलाही मेनोपॉज म्हणजे काय हे माहीत होतं, पण आपल्या बायकोची ती स्टेज यावी आणि आपल्याला माहीत नसावं याचं वाईट वाटत होतं त्याला. दीपा आणि सागर एकमेकांकडे बघत होते. दीपा म्हणाली, हो, बहुतेक मेनोपॉजच असेल. या रोजच्या धावपळीत पाळी आली का नाही ही शंका माझ्या मनात आलीच नाही. काही वर्षापूर्वी आम्ही फॅमिली प्लॅनिंग ऑपरेशन केलं होतं. मग त्यानंतर पाळी चुकेल आणि प्रेग्नेन्सी यांचं मी टेन्शन घेणं सोडून दिलं होतं. सागरही म्हणाला, आणि मी पण. डॉक्टर म्हणाले, अरे ते जरी ठीक असलं तरी आपण वयाच्या त्या उंबरठ्यावर आहोत आणि आपली पाळी येत नाही हे महत्त्वाचं असू नये. मग आता मला सांगाल का अजून तुम्हाला काय काय त्रास होतो? दीपा थोडीशी अडखळत म्हणाली, लघवीमध्ये जळजळ होते, सारखी सारखी लघवी होते, हात पाय सांधे कंबर दुखतात, चक्कर येते, सगळ्यांचाच कंटाळा येतो. सागर तर कान देऊन फक्त ऐकत होता. तिला असं काही पण होत असेल याची कल्पनाही नव्हती त्याला. निखिल म्हणाला, यस, यालाच मेनोपॉज किंवा रजोनिवृत्ती म्हणतात. नॉर्मल आहे हे. मेनोपॉज हे स्त्रियांच्या आयुष्यातील एक अतिशय महत्त्वाचं पर्व आहे. या काळात आपलं वय वाढत असण्याची जाणीव झालेली, आपण मोठे होत आहोत ही जाणीव होते. त्यामुळे स्वतःकडे दुर्लक्ष करणं किंवा बाहेरगावी शिक्षणासाठी गेलेली मुलं, वाढलेल्या व्यापात गर्क असणारा नवरा व सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेनोपॉज यामुळे होणारा शरीरातील हार्मोन्स बदल, या सगळ्या गोष्टींचा परिणाम स्त्रीवर होत असतो. घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही, पण स्वतःकडे पण लक्ष द्यायला हवं की नको? या वयातील स्त्रिया घरात इतक्या बिझी असतात, जबाबदाऱ्यामध्ये इतकी बिझी असतात की स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच नसतो त्यांच्याकडे. मग चिडचिडेपणा, निस्तेजता, थकवा आणि वैवाहिक सुखावर होणारा परिणाम ओघाने आलाच. दीपा आणि सागरला निखिलचं म्हणणं पटत होतं. या सगळ्यात खरंच दीपा स्वतःला विसरून गेली होती. दीपा म्हणाली, मग आता डॉक्टर? आणि निखिल पुढे म्हणाला, काही नाही, काळजी घ्यायची फक्त. पालेभाज्यांचं सेवन जास्तीत जास्त करा. भाज्या उकडून खाणंसुद्धा फायद्याचं. खारट, गोड किंवा आंबट पदार्थांचं सेवन शक्य तितकं कमी करा. फायबरयुक्त पदार्थांचा डाएटमध्ये समावेश करा. व्यसनापासून दूर राहा. कॅल्शियमयुक्त पदार्थ खा आणि गरज लागली तर मला फोन करा. कोणतंही औषध मला न विचारता घेऊ नका. इतकंच. दीपाला आता हे सगळं ऐकून थोडं हायसं वाटलं. इतक्या दिवसांपासूनचं मनावरचं दडपण कमी झालं होतं आणि दोघांच्या शंकांचंही निरसन झालं होतं. दीपाने तरी पण न राहून पुन्हा एकदा निखिलला विचारलं, म्हणजे मला काही झालेलं नाही ना डॉक्टर? मी नॉर्मल आहे ना? निखिल हसतच म्हणाला, हो नक्कीच. आणि पुन्हा काही त्रास झालाच तर कधीही क्लिनिकमध्ये या, मग आपण बघू. सागरच्या पण चेहऱ्यावर हास्य पसरलं होतं. सागर म्हणाला, thank you मित्रा, आता थोडं रिलॅक्स वाटते. निखिल म्हणाला, no need, it's my pleasure. पण तू तिला समजून घे, तुझी सोबत तिला या फेजमधून बाहेर निघायला मदत करेल. बाकी या बायकांना तर खूप व्याप असतात रे, म्हणून आपण तरी समजून घेतलं पाहिजे ना. रोज ऑफिसमधून घरी जाऊन सोफ्यावर बसून TV बघण्यापेक्षा एक फेरफटका आपणही किचनमध्ये टाकावा किंवा थोडी घरकामात मदत करावी. सागरला निखिलचं म्हणणं पटलं होतं.
येस बॉस, भेटू पुन्हा, असं म्हणून निखिल आणि सागरने हातात हात दिला. दीपाने निखिलचे आभार मानले आणि दोघेही पॉझिटिव्हिटी घेऊन क्लिनिकमधून बाहेर पडले.